रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरु माझा दिसतो कसा पौर्णिमेचा चंद्र जसा, गुरु माझा दिसतो कसा पौर्णिमेचा चंद्र जसा, पौर्णिमेचा चंद्र जसा. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरुने दिले मला ज्ञान, मी तर लावले माऊलीचे ध्यान. गुरुने दिले मला ज्ञान, मी तर लावलं माऊलीचं ध्यान, मी तर लावलं माऊलीचं ध्यान. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. गुरुने दिले मला शक्ती, मी तर करते माऊलीची भक्ती. गुरुने दिली मला शक्ती, मी तर करते माऊलीची भक्ती, मी तर करते माऊलीची भक्ती. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा.
गुरु माझा ज्ञानेश्वर मस्तक ठेविले चरणावर. गुरु माझा ज्ञानेश्वर मस्तक ठेविले चरणावर, मस्तक ठेविले चरणावर. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा. आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा, काय सांगू बाई गुज माझ्या मनाचा. आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा, आळंदीचा गुरु मला करायचा. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.